ए एस मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था आयोजित जगविख्यात साहित्यिक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंती उत्सव अध्यक्षपदी शुभम रसाळ यांची तर सचिवपदी करण नारायणकर यांची निवड करण्यात आली आहे. तसेच उपाध्यक्षपदी सोहेल शेख यांची निवड करण्यात आली. प्रारंभी साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला लहुजी शक्ती सेनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष महादेव भोसले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा अध्यक्ष वसंत देडे, शहराध्यक्ष योगेश सोनवणे, जिल्हा उपाध्यक्ष आनंद कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. या नियोजन बैठकीत साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती उत्सवासंदर्भात चर्चा झाली. यंदाची जयंती अण्णाभाऊंच्या विचारांनी साजरी करावी आणि मोठ्या उत्साहात शांततेत पार पाडावी असे मत महाराष्ट्र अध्यक्ष महादेव भोसले यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी मंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चाराव्या जयंतीचे औचित्य साधून ए एस ग्रुपच्या संस्थेच्या वतीने आज नियोजन बैठकीचे नियोजन केले होते. त्या बैठकीमध्ये शुभम रसाळ यांची अध्यक्षपदी तर उपाध्यक्षपदी सोहेल शेख यांची एकमताने या ठिकाणी निवड करण्यात आली आणि येणाऱ्या काळामध्ये सामाजिक विविध उपक्रमाने अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात येत आहे. त्याचे औचित्य साधून लहुजी शक्ती सेनेच्या वतीने शुभम रसाळ यांचा या ठिकाणी आपण सगळ्यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला आणि सचिवपदी करण यांची नियुक्ती करण्यात आली आणि विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवून ए एस ग्रुपच्या वतीने चांगल्या पद्धतीने जयंतीची मिरवणूक सांगता करण्याचे अभिवचन या ठिकाणी करण्यात आले.